मेंढपाल बांधव आपल्या न्याय हक्कासाठी आता रस्त्यावर उतरले आहेत. 28 तारखेला नागपूर येथे माजी मंत्री बच्चू कडू यांच्या नेतृत्वात महाएल्गार आंदोलनाचे आयोजन करण्यात आले आहे. या आंदोलनात शेतकऱ्यांची कर्जमाफी, मेंढपाळ बांधवांच्या समस्या यासह बेरोजगारांच्या समस्या तसेच विविध समस्या घेऊन हे आंदोलन उभारण्यात आलेले आहे. सरकारने शेतकऱ्यांना निवडणुकीपूर्वी कर्जमाफी करण्याचे आश्वासन दिले होते, मात्र ते आश्वासन पूर्ण झाले नाही व दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना जी आर्थिक मदत देण्याची घोषणा केली होती ती मदत सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यात अद्यापही जमा झालेली नाही. त्यामुळे या खोटारड्या सरकारच्या विरोधात आता नागपूर येथे ऐतिहासिक आंदोलन उभारण्यात येणार आहे. या आंदोलनाकरिता मराठवाड्यासह विविध भागातून मेंढपाल बांधव आपल्या लाखो मेंढ्या घेऊन नागपूर दिशेने रवाना झालेले आहेत. या मेंढपाल बांधवांना काही ठिकाणी आता पोलिसांनी अडवण्याचा प्रयत्न सुद्धा केला जात आहे. मात्र ज्या ठिकाणी पोलिसांनी आम्हाला अडवले आम्ही त्याच ठिकाणी आंदोलन सुरू करू असा थेट इशारा या मेंढपाल बांधवांनी दिला आहे. त्यामुळे नागपूरला होणारे आंदोलन हे सरकारला घाम फोडणार हे आता यावरून दिसून येत आहे.
आम्ही नागपूर निघालेलो आहे. आम्ही आता तिवसा ते तळेगाव रोडवर आहे. आम्ही मेंढरं घेऊन, आमच्यावाले बंड्या घेऊन, सर्व कुटुंब घेऊन, आमचा मेंढपाळ समाज घेऊन आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे. आमच्या मेंढपाळाला कोणतंही उपलब्ध सेवा आहे नाही, जंगल नाही. फॉरेस्ट डिपार्टमेंट आम्हाला त्रास देतो आणि आमच्या मेंढ्या वर्षाभर आजारी पडतात, त्यांना औषध गोळ्या दवाई नाही. याच्यासाठी आम्ही आता नागपूरला निघालेलो आहे आणि मोठ्या संख्येने आम्ही नागपूरमध्ये येणार आहोत आणि आम्ही मोठ्या संख्येमध्ये बच्चूभाऊ मागं उभं राहणार आहोत.
28 ऑक्टोबरचा महाएल्गार मोर्चा आहे. आता आम्ही बच्चूभाऊसोबत जाणार आहोत. तिथं हे मेंढरं घेऊन, बंड्या घेऊन, आमच्या मेंढराला चाराय क्षेत्र नाही अजून मोकळे करून दिले. देतो देतो करते, कधी देते काय माहीत. शेतकरी, शेतमजूर, मच्छीमार, मेंढपाळ हे सर्व जाणार आहे. तर आम्ही पण जाणार आहोत त्याच्यासोबत, त्याचा हात बळकट करासाठी. तर आम्हालाही आमचा हक्क घ्यायचा आहे. आतापर्यंत आमच्या मेंढ्या मरते, त्याचे पैसे काही भेटत नाही आम्हाला. आणि आमचे जे मरतूक होते त्याची काही आम्हाला सुविधा नाही, काही नाही. आता आम्ही बंड्या मेंढरं घेऊन जाणार आहोत तिथे नागपूरला. मेंढरं जोपर्यंत आम्हाला आमचा हक्क मिळत नाही तोपर्यंत आम्ही तिथून माघार घेणार नाही.